जोपर्यंत हा मार्ग मोकळा नाही तोपर्यंत आपल्याकडे विकासाचं कुठलंही काम येऊ शकत नाही. हे तुम्ही आणि मी स्वतः सुद्धा आपल्या डोळ्यांनी पाहिले, आपण याचा अनुभव घेतलाय. चौदा ते एकोणीस या काळामध्ये पंकजाताई पालकमंत्री असताना जिल्ह्याची खासदार म्हणून माझा असलेला मान आणि मला येणारी काम करण्यात येणारी मजा, काम करण्यात येणारं यश आणि त्यानंतर एकोणीस ते चोवीस या काळामध्ये करावा लागलेला संघर्ष, अगदी छोट्या छोट्या कामांसाठी कराव्या लागलेल्या विनवण्या या मी पण पाहिलेल्या आहेत आणि तुम्ही पण पाहिलेल्या आहेत. त्यामुळे आपला आता पुन्हा एकदा हा मार्ग मोकळा झालेला आहे आणि आज जिल्ह्याची लेक म्हणून, परळीची लेक म्हणून पुन्हा जेव्हा पंकजाताई आपल्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये आल्या तेव्हा सगळ्यांना आपल्याला खरी दिवाळी ही आता खऱ्या अर्थाने ही गोड दिवाळी आपली झाली असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. राजकारणावर बोलण्यासारखं भरपूर काही आहे, जास्त बोलणार नाही. दिवाळी म्हटलं की फराळ आला, दिवाळी म्हटलं की फटाके सुद्धा आलेच. ज्या माणसाकडे फटाक्याचं एक मोठं असा आगार आहे, ज्याच्या हातामध्ये ती शक्ती आहे, त्यांना किती सामर्थ्य असतं, त्या सामर्थ्याचा वापर कसा करायचा हे मात्र नेतृत्वावर अवलंबून असतं. सहज शक्य असतं. तुम्ही बघता दिवाळीमध्ये आपण जातो, लहानपणी आम्ही फटाके उडवायला जायचो, आपलं ज्याच्याशी जमतं त्याच्याबरोबर आपण चांगले चांगले फटाके उडवतो. एखाद्याचा ज्याचा राग असतो, रॉकेटची दिशा बरोबर त्याच्या घराकडे केलेली असते. तर रॉकेट एकमेकांवरती लावून देणं हे करणंही नेत्यांना शक्य असतं. पण पंकजाताई त्या नेत्या आहेत की ज्यांनी जिल्ह्याच्या आपल्या आसमंतावरती सुंदर रोषणाई करून सगळ्या जिल्ह्याला प्रकाश देणारे फटाके लावून सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम केलेलं आहे. या कामामध्ये आपण सर्वांनी पुढच्या काळामध्ये ताईंचे हात बळकट करण्यासाठी आपापलं योगदान देऊया, एवढंच या निमित्ताने सांगते. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा या दिवाळीच्या स्नेहमिलनाच्या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत करते आणि तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देत आपल्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.